राहुल नगर इथं आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते सिमेंट रस्त्याचं उद्घाटन. सभागृहाचा प्रश्न मार्गी लावणार आमदार अर्जुन खोतकर यांचा विश्वास. शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनाच महापौर करा, राहुल नगर नागरिकांची आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी. आमच्याकडे दुसरा महापौर नाही तर विष्णू पाचफुलेच महापौर पदाचे दावेदार, आमदार अर्जुन खोतकर यांचा नागरिकांना सल्ला. प्रभाग क्रमांक पंधरा राहुल नगर नूतनवास भागात शिवसेनेचा झेंडा फडकवणार, संदीप साबळे यांचा विश्वास. आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार राहुल नगर इथं आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते सिमेंट रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं आयोजक शिवसेनेचे संदीप साबळे यांनी केले होते. या कार्यक्रमाला आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले आदींची उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक पंधरा राहुल नगर नूतनवास भागात सभागृहाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचा विश्वास शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक पंधरा राहुल नगर नूतन असा भागाला येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास शिवसेनेचे संदीप साबळे यांनी व्यक्त केलाय. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांना महापौर करा अशी नागरिकांनी भर भाषणात आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे मागणी केली आहे. आमच्याकडे दुसरा महापौर नाही तर विष्णू पाचफुलेच महापौर पदाचे दावेदार असल्याचा विश्वास आमदार अर्जुन खोतकर यांनी यावेळी नागरिकांना दिलाय. यावेळी सचिन हिवाळे, श्याम नवगिरे, विलास लहाने, गंगाराम साळवे, दीपक मोरे, चंदू गायकवाड, रवी बनकर, कृष्णा तुपे, सुजल बोर्ड, कमल मोरे, सुनीता जाधव, स्वाती दांडगे, सुनी सुमित्रा नवगिरे, उषाताई लहाने, मंगल शिरसाट, स्मिता तुपे, विशाल सिरधार, माधव जाधव आदींची उपस्थिती होती.
उद्घाटन करण्यात आलं.
आमचे संदीपराव साबळे श्रमिक सेनेचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते यांचा निवडणुकीपूर्वी आग्रह होता की या भागा राहुलनगर या भागामध्ये अ, सिमेंट कॉन्क्रीटचं काम करून दिलं पाहिजे. निवडणुकीत दिलेलं वचन आम्ही या ठिकाणी आता पाळलेलं आहे आणि आज त्याचं भूमिपूजन करण्यासाठी आलेलो आहे. अ, मला समाधान आहे, आनंद आहे. भविष्यामध्ये या भागातल्या अ, सभागृहाचा विषय असेल, लायब्ररीचा विषय असेल, बाकी विकास कामं असतील ते निश्चितपणे मागे लावू.
आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते आता काही उद्घाटन झालेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिका प- ह्या प्रभागात कशा पद्धतीने अ, उमेदवार विजय होणार?
सर्वप्रथम माझा जय भीम, जय शिवराय. आज आमचे लाडके नेते, या जालना मतदारसंघाचे भाग्यविधाते सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर साहेबांनी आमच्या या प्रभाग क्रमांक पंधरामधील राहुलनगर येथे या कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजन केलेलं आहे आणि साहेबांनी आमच्या सर्व या मागासवर्गीय महिला पुरुषांना असं आश्वासन केलं आश्वासन दिलेलं आहे की जे जे कामं या प्रभागामध्ये प्रलंबित आहेत ते सर्व कामं करण्याचे वचन साहेबांनी आज आम्हाला दिलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकामध्ये या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शंभर आणि शंभर टक्के शिवसेनेचंच पॅनल येईल अशी मी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि सर्व आमचा हा मागासवर्गीय वर्ग आणि जेही मतदार आहेत हे सर्वजण सन्माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांच्या शब्दाला जागणारे आहेत. यांच्या शब्दावरती सर्व शिवसैनिकांना मतदान करून शिवसेनेच्या ताब्यात महानगरपालिका देण्याचा सर्वांनी चंग बांधलेला आहे. सर्वांनी मनामध्ये ठाम विश्वास ठेवलेला आहे.